शिंदे काही भाजपचे कायम स्वरूपाचे भागीदार नाहीत. एक वेळ अशी येणार आहे की शिंदे पूर्णपणे कमजोर झाले तर शिंदे यांना भाजप असा पर्याय देईल की तुम्ही तुमचा पक्ष हा भाजपमध्ये विलीन करा किंवा तुम्ही तुमची शिवसेना भाजपचा ज्युनियर पार्टनर म्हणून ठेवा, पण आम्हाला डॉमिनेट करण्याचा, आमच्यावर वरचढ करण्याचा प्रयत्न ठरण्याचा प्रयत्न करू नका. शिंदे यांची ही अधोगती आहे. शिंदे यांनी अविभक्त शिवसेना फोडली. अमित शहा, मोदी यांनी निवडणूक आयोगाला भरीस घालून शिंदे यांना निशाणी आणि नाव दिलं, पण आता उपयोग संपलेला आहे. आज भाजपचे 132 आमदार आहेत आणि महायुतीचे मिळून 237 आमदार आहेत. शिंदे यांच्यापेक्षा जास्त गरज आपल्याला अजित पवारांची आहे असं भाजपला वाटतं. याचं कारण अजित पवार ही सेक्युलर मतं आणतात. अजित पवार हिंदुत्वाच्या मतांमध्येच वाटेकरी होत नाही. शिंदे कमी झाले तर भाजपकडे सेक्युलर मतं अधिक वळतील असं भाजपच्या नेतृत्वाला वाटतं. अजित पवार आपल्या मतांमध्ये भर घालतात. तुम्ही लक्षात घ्या, भाजपची मतं गेली काही वर्ष सर्वसाधारणपणे 28 ते 30 टक्क्याच्या दरम्यान आहे, त्यापेक्षा ती वाढत नाहीत. म्हणून भाजपला भागीदारांची गरज वाट म्हणजे शिंदेनी काही मतं आणली, अजित पवारांनी काही मतं आणली, असं करून विधानसभा निवडणुकीत महायुतीची मतं 50% आसपास गेलेली आहेत. पण शिंदेचं अस्तित्व कमी झालं किंवा शिंदेचा प्रभाव कमी झाला तर भाजपची मतं वाढतील असं गणित आता भाजपचे नेते मांडतायत आणि त्या दृष्टीने त्यांनी जिल्ह्या जिल्ह्यात काम करायला सुरुवात केलेली आहे. शिंदे यांच्या दृष्टीने हा धोक्याचा कंदील आहे. आता नाराजी शिंदेचे मंत्री दाखवतायत, पण शिंदेना सुद्धा कधीतरी उघडपणे बोलावं लागेल. काल पत्रकार परिषदेत याबाबत प्रश्न विचारला शिंदेना, तेव्हा शिंदे काही न बोलता निघून गेले. आज शिंदेची ही भूमिका आहे की मी जाहीरपणे भांडणार नाही, पण भाजपचा आक्रमकपणा जसजसा वाढत राहील तसतसं शिंदेना काहीतरी भूमिका घ्यावं लागेल, बोलावं लागेल, किमान अमित शहांशी तरी बोलावं लागेल. पण अलीकडच्या काळात अमित शहानी शिंदे यांना फारशी भीक घातलेली नाही हे स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे शिंदेची शोकांतिका स्पष्ट आहे. शिंदेचा बरा काळ सरलेला आहे. आता शिंदेचे अच्छे दिन नाहीत तर बुरे दिन सुरू झालेले आहेत या महायुतीमध्ये. भाजप जसजसा वाढेल तसतसं शिंदेचा प्रभाव कमी होणार आहे.